नमस्कार मंडळी, तर आज आम्ही निघालो आहोत अमेरिकेतल्या arizona राज्यातल्या अँटीलोप कॅनियन या ठिकाणी. यासाठी आम्ही मॅक्स टूअरची दोन दिवसांची ट्रिप घेतली आहे, ज्याचं तिकीट तीनशे पंचवीस डॉलर आहे. ते आपल्याला सकाळीच आपण जिथे राहतो त्या हॉटेलवरून पिक करतात आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पुन्हा आपल्याला हॉटेलला ड्रॉप करतात. ह्यांची चौदा सीटर मिनी व्हॅन आहे. सकाळी एक ते दीड तास प्रवास केल्यानंतर त्यांनी आम्हाला नाश्ता दिला आणि त्यात पुढचे दोन दिवस त्यांच्याकडून अनलिमिटेड सॉफ्ट ड्रिंक, पाणी आणि स्नॅक्स देखील फ्रीमध्ये असणार आहेत. या मिनी व्हॅनचा ड्रायव्हरच आमचा गाईड आहे आणि तो आपल्याला इकडच्या ठिकाणची सगळी माहिती देतो.
In nineteen sixty-six, billionaire Howard Hughes made his way to Las Vegas, rented out the top.
Arizona हा वाळवंटी भाग असल्याने इथे उष्ण आणि कोरडे हवामान असते. हिवाळ्यात इथे अतिशय थंडी असते कारण इकडे बर्फ पडतो आणि उन्हाळ्यात इकडे वाळवंटी भाग असल्याने तापमान चाळीस ते पंचेचाळीस डिग्रीच्या पण वरती जातं. या ट्रिपचा पहिला स्टॉप आहे तो म्हणजे झिओन नॅशनल पार्क. ह्याची एंट्रन्स फीज असते, पण ती आपल्या टूर पॅकेजमध्येच इन्क्लुडेड असते, त्याच्यामुळे आपल्याला सेपरेट पे करायला लागत नाही. तर इकडे झिओन ॲन्युअल पास देखील तुम्हाला मिळू शकतो, त्यात वर्षभरात कितीही वेळा तुम्ही इकडे येऊ शकता. या पार्कमध्ये फिरण्यासाठी फ्रीमध्ये शटल बसेसची देखील सोय आहे. इथे एक्सप्लोअर करण्यासाठी वेगवेगळ्या हाईक देखील आहेत आणि त्यात काही हाईक पेड आहेत. तर आमच्या गाईडने आम्हाला दीडच तास हाईकसाठी दिला होता आणि त्यामुळे एवढ्या कमी वेळेत सगळे हाईक करणं शक्य नाही आणि त्यातही ऊन खूप होतं, त्यामुळे आम्ही फक्त एक छोटी हाईक करून पुन्हा रिटर्न आलो. प्रवासात वेगवेगळ्या सुंदर ठिकाणी आपला गाईड गाडी थांबवून दहा ते पंधरा मिनिटाचा फोटो काढण्यासाठी आपल्याला ब्रेकसुद्धा देतात. तर या ट्रिपचा दुसरा स्टॉप आहे तो म्हणजे ग्लेन कॅनन डॅम. हे धरण कोलोराडो नदीवरती बांधलं गेलंय. या धरणातून Arizona, nevada, calofornia आणि मेक्सिकोला पाणी पुरवठा होतो. हे धरण फ्रीमध्ये आपण पाहू शकतो. ट्रिपचा तिसरा स्टॉप म्हणजे हॉर्सशू बेंड. तर गाडीतून उतरून साधारण वीस मिनिट चालत गेलं की हॉर्सशू बेंड लागतो. ह्याला हॉर्सशू बेंड का म्हणतात तर इथे कोलोराडो नदी एक भव्य असं वळण घेते, त्यामुळे घोड्याच्या नालासारखा आकार तयार होतो. तर ह्या नदीपासून आपण साधारण एक हजार उंच कड्यावर आहोत. हे ठिकाण विशेषतः सूर्योदय आणि सूर्यास्तावेळी फोटोग्राफीसाठी विशेष असं प्रसिद्ध आहे. या नदीत कुणाला कयाकिंग किंवा बोटिंग करायचं असेल तर ते सुद्धा अलाउड आहे.
इकडच्या दगडांमध्ये आयर्न ऑक्साईड असल्यामुळे हे दगड लालसर, केशरी आणि गुलाबी दिसतात आणि सूर्यप्रकाशाच्या वेगवेगळ्या कोनात ह्याचा रंगही बदलल्यासारखा दिसतो. पुढचा स्टॉप इंडियन आर्ट्स आणि क्राफ्ट या गिफ्ट शॉपीला आहे. या शॉपमध्ये इकडच्या लोकल लोकांच्या हँडमेड आणि पारंपरिक गोष्टी ठेवल्यात. हॉर्सशू बेंडपासून साधारण पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती ह्या ट्रिपचा मुख्य पॉईंट आहे, तो म्हणजे अँटीलोप कॅनन, ज्याची एंट्री फी एकशे साठ डॉलर आहे. पण इथे फक्त फोटोज काढणं अलाउड आहे, व्हिडिओ काढणं इथे अलाउड नाही. तर अँटीलोप कॅनन म्हणजे काय? तर अतिशय अरुंद, खोल आणि सुंदर दगडाच्या भिंती असलेली नैसर्गिक दरड. हे कॅनन पाण्याच्या पुरामुळे तयार झालंय. या दोन दिवसाच्या टूरमध्ये आपण लोअर अँटीलोप कॅनन पाहणार आहोत. अप्पर अँटीलोप कॅनन यामध्ये कव्हर नाहीये. हे कॅनन अतिशय खोल आणि अरुंद असल्याने इथे चढ उतारासाठी जिने देखील आहेत. तर इकडे नवाजो नावाची जमात आहे आणि त्यांच्या जमातीचं गाईड बरोबर घेऊन जाणं इकडे बंधनकारक आहे. तो गाईड आपल्याला इकडची माहिती देतो. तर सूर्यप्रकाशामुळे ह्या दगडांच्या छटा नारंगी, गुलाबी, जांभळी अशा बदलतात. इकडचे नवाजो जमातीचे लोक ह्या जागेला पवित्र आणि आध्यात्मिक असं मानतात आणि येणाऱ्या प्रत्येक टुरिस्टने ह्या जागेचा रिस्पेक्ट करावा असं त्यांचं म्हणणं असतं. हे टूर गाईड प्रत्येक प्रवाशाला त्यांच्या प्रेफरन्सनुसार इकडचे चांगली खाण्यासाठी हॉटेल सुचवतात आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी जेवणासाठी ड्रॉप करून जेवण झाल्यावरती पिक करायला येतात आणि नंतर ह्या टूरने हॉटेल जे बुक आपल्यासाठी केलं आहे तिथे ड्रॉप करतात. तर हे अँटीलोप कॅनन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि subscribe नक्की करा.